नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण भुसावळ बस स्टँडवर, नाही नाही, भुसावळ बस स्टँडवरून प्रवास नाही करणार आहे, भुसावळ बस स्टँडचे कलेक्शन करणार आहे. पण त्याच्या पहिले एकदा तुम्ही भुसावळ बस स्टँड बघून घ्या. काल रात्री पाऊस झालाय, ते अंधार आहे त्याच्यामुळे दिसत नसेल, पण फुल तलाव झालाय बस स्टँडवर. बघू शकता तुम्ही, फुल पाणी पाणी झालंय. हे बघा चिखल, सगळा पाणी पाणी झालंय. आणि तिकडे एक बस लागली, ती दाखवेल तुम्हाला. बाकी सकाळची एक गाडी गेलेली भुसावळ छत्रपती संभाजीनगर आणि रावेर. आता बघू याच्या पुढच्या जेवढ्या बस सगळ्या कव्हर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा. रावेर बारामती, रावेर भुसावळ, जळगाव छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, दौंड बारामती, रावेर बारामती. बघू शकता रावेर आगारची गाडी. बाकी समोर लागली भुसावळ कन्नड गाडी. या रूट बघा, जामनेर, अजिंठा, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, कन्नड अशी फिरून येते गाडी. भुसावळ कन्नड पहिली गाडी कॅप्चर केली आपण कन्नड आगारची. बाकी लाईट गेली त्याच्यामुळे काहीच दिसत नाही इकडे बस स्टँड बघू शकताय. नाव बिव तुम्हाला काहीच दिसत नसेल. तसंच लाईट आल्यावर किंवा दिवस उजळल्यावर तुम्हाला सगळं दाखवणार आहे, पण सध्या काहीच नाही भुसावळ बस स्टँडवर, एकदम शांती. लोक आहे, गर्दी आहे तिकडे, तुम्हाला दिसत असेल चौकशी कक्ष आणि बाकी एरिया आहे. बघा गाडीच्या लाईट लागलाय. भुसावळ कन्नड चालली बघा, 5:45 4:45ची गाडी भुसावळ कन्नड. आणि याच्या अगोदर दोन गेल्या, संभाजीनगर आणि रावेर. बाकी भुसावळबद्दल जर गोष्ट केली तर हा जळगाव जिल्ह्यातला एक तालुका आहे आणि महाराष्ट्राच्या टॉप बिगेस्ट जंक्शन स्टेशनमधलं भुसावळला मोठं जंक्शन रेल्वे स्टेशन आहे. बाकी मधला एरिया बघू शकता तुम्ही, कोणी नाही, सगळं एकदम शांतता आहे सध्या. बाकी बॅक टू बॅक गाड्या सुटणार आहे. इथे लागली भुसावळ पैठण, तिचा रूट आहे अजिंठा, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, पैठण, भुसावळ पैठण 5ची गाडी आहे. बोईसर, भुसावळ बोईसर लागली गाडी. भुसावळ जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, मालेगाव, नाशिक, जव्हार, बोईसर, भुसावळ बोईसर.
बोर्ड लावला नाही. इकडे लागली भुसावळ अर्नाळा, भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक अर्नाळा, भुसावळ अर्नाळा. इकडे लागली भुसावळ रावेर सावदा फैजपूर मार्गे. एक पैठण गेलेली, अजून एक पैठण लागली, भुसावळ पैठण. तिला काही बोर्ड लावला नाही. इकडे लागली यावल, भुसावळ यावल. आणि लोकल रूटची गाडी चालली मेहकर, जळगाव मेहकर, जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर बुलढाणा चिखली मेहकर, भुसावळ आगारची गाडी जळगाव मेहकर. दुसरी गाडी लागली बघू शकता तुम्ही कन्नडला, भुसावळ कन्नड, भुसावळ जामनेर अजिंठा सिल्लोड छत्रपती संभाजीनगर कन्नड, भुसावळ कन्नड. बघू शकता पूर्ण पाणी बस स्टँड मध्ये, भुसावळ बस स्टँड तलावाचं स्वरूप आले बस स्टँडला, सगळीकडे पाणीच पाणी. पुणे रावेर रातराणी सीटर स्लीपर, पुणे शिरूर नगर संभाजीनगर सिल्लोड भुसावळ रावेर, पुणे रावेर सीटर स्लीपर. बघू शकता सकाळच्या 6चे दृश्य भुसावळ बस स्टँडचे. जामनेर आगारची चालली बघा, भुसावळ छत्रपती संभाजीनगर, भुसावळ जामनेर सिल्लोड छत्रपती संभाजीनगर जामनेर आगार. बाकी बघू शकता तुम्ही प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर मुक्ताईनगर मलकापूर खामगाव अकोला यवतमाळ मंगरुळपीर वगैरे जाणाऱ्या गाड्या लागतात. म्हणजे विदर्भात मुक्ताईनगर तर खानदेशमध्ये, पण बाकी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून विदर्भात जाणाऱ्या गाड्या लागतात. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून जळगाव धुळे मालेगाव नाशिक कल्याण नंदुरबार पालघर वसई अर्नाळा व अमळनेर जाणाऱ्या गाड्या लागतील. बघू शकता तुम्ही. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर फैजपूर सावदा रावेर जाणाऱ्या गाड्या लागेल, बऱ्हाणपूर वगैरे. 4 वर जामनेर पहूर पंढरपूर पुणे परळी छत्रपती शिवाजीनगर म्हणजे पुणेच. व 5 वर बोदवड वरणगाव पिंपळगाव अमळनेर अशा ठिकाणी जाणाऱ्या लोकल रूटच्या गाड्या लागणार आहे. टोटल 5 प्लॅटफॉर्म आहे भुसावळ बस स्टँडवर. तर हे बघू शकता तुम्ही भुसावळ बस स्टँडचं टाइम टेबल, वेळापत्रक, स्क्रीनशॉट घेऊ शकता. कुठे कुठे जाणाऱ्या गाड्या तुम्हाला दिसून जाईल. 1/7/2024 पासून लागू. बघू शकता तुम्ही लागली ते भुसावळ बारामती, भुसावळ सिल्लोड छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि अहिल्यानगर, दौंड बारामती, दौंड आगारची गाडी, भुसावळ बारामती, भुसावळ बारामती, भुसावळ सिल्लोड छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर दौंड बारामती. दिवस उजळला ना आता लाईट आलेली बघा भुसावळ बस स्टँडची. हा बात, इकडे अर्नाळाला अजून बोर्ड लागला नाही आहे. तिकडे एक नवीन कुठली तरी बस आली आणि भुसावळ रावेर. बाकी एकदम थंड वातावरण आहे भुसावळ बस स्टँडच्या. रात्री पाऊस पडला होता इथे म्हणून. आणि तिकडे एक आली गाडी, तुम्हाला दाखवतो, भुसावळ गंगाखेड. बघू शकता ती, बघू शकता तुम्ही भुसावळ गंगाखेड, भुसावळ बुलढाणा मेहकर जिंतूर परभणी गंगाखेड, भुसावळ गंगाखेड, अशोक लेलँडची नवी गाडी BS6. आणि तिकडे आली बघा जळगाव अमरावती, जळगाव अमरावती, जळगाव भुसावळ मलकापूर खामगाव अकोला अमरावती, अमरावती आगारची गाडी, अमरावती आगार 1. आणि इकडे लागली भुसावळ गंगाखेड आणि इकडे भुसावळ मुक्ताईनगर, जळगाव नांदेड, कळमनुरी आगारची जळगाव नांदेड, जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर बुलढाणा मेहकर वाशिम हिंगोली कळमनुरी बाळापूर वारंगा अर्धापूर नांदेड, भुसावळ जळगाव नांदेड लॉंग रनर. समोर गंगाखेड गाडी लागली, बघू शकता पूर्ण खाली, फक्त एक बाबा बसले ते बी फ्री. आणि आता एक कळमनुरी आगारची लागली जळगाव नांदेड, ही पण पूर्ण खाली गाडी, कोणीच नाही, फक्त दोन महिला बसले. चिखल एवढा झालाय, झाला चालताना एवढे अडचण होते बघा, असं फिरून फिरून जावं लागतंय सगळीकडे. एवढं एफर्ट्स घेते तुमच्यासाठी, ते एक लाईक व्हिडिओला नक्की करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. तिकडे जागा नाही, इथूनच शूट करावं लागेल. गाडी चालली बघा भुसावळ नांदेड. इकडे लागली बघा रावेर छत्रपती संभाजीनगर वाया भुसावळ जामनेर सिल्लोड, मुक्ताईनगर छत्रपती संभाजीनगर वाया भुसावळ जामनेर सिल्लोड. आणि इकडे लागली बघा भुसावळ नांदेड वाया जळगाव सिल्लोड जालना जिंतूर परभणी. आणि इकडे आली भुसावळ वसई आणि त्याच्या बाजूला आली मुक्ताईनगर साक्री. वसई भुसावळ लागली, भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक शहापूर भिवंडी वसई, भुसावळ वसई. अवघड आहे सगळे साल चिखलात. इकडे मुक्ताईनगर साक्री लागली, मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे साक्री, मुक्ताईनगर साक्री, साक्री आगारची गाडी. बाकी बघू शकता आता बऱ्यापैकी उजळलंय.
आणि भुसावळ बस स्टँड, खायप्याचे दुकान आहे इथे, स्टॉल बघू शकता तुम्ही. आणि तिकडे लगेच रेल्वे स्टेशन तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही भुसावळ जंक्शन रेल्वे स्टेशन. आणि इकडे शिवाजी महाराजांचा पुतळा, बाहेर जायचा रस्ता अशा प्रकारचा आहे. इथे लगेच बस स्टँड भुसावळचं. जळगाव नागपूर आली बघा, जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर खामगाव अकोला अमरावती नागपूर, जळगाव नागपूर, जळगाव आगारची गाडी लॉंग रनर, जळगाव नागपूर, जळगाव भुसावळ मुक्ताईनगर, जळगाव नागपूर भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर खामगाव अकोला अमरावती नागपूर. समोर लागली बघा जळगाव मेहकर भुसावळ मुक्ताईनगर बुलढाणा, भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर बुलढाणा मेहकर. आणि जळगाव गाडी नागपूर गाडी फुल पॅक झाली. बाकी इकडे लागली बघू शकता परळी वैजनाथ, भुसावळ परळी वैजनाथ, जामनेर सिल्लोड जालना बीड परळी वैजनाथ, भुसावळ परळी वैजनाथ, परळी आगारची गाडी बीड विभाग, पुणे भुसावळ, पुणे नगर छत्रपती संभाजीनगर सिल्लोड पहूर जामनेर भुसावळ, पुणे भुसावळ BS6 new. Faizpur Patoda लागली इकडे, फैजपूर भुसावळ छत्रपती संभाजीनगर पाथर्डी येळंब यारमोह पाटोदा, पाटोदा आगारची गाडी फैजपूर पाटोदा. आणि इकडे बघा चौकशी कक्ष. एरंडोल यवतमाळ दारव्हा आगारची, जळगाव भुसावळ मलकापूर खामगाव अकोला कारंजा दारव्हा, दारव्हा आगार एरंडोल यवतमाळ. बाकी इथे लोकल रूटच्या गाड्या लागल्या आहे, भुसावळ तळवेल, तिकडे भुसावळ आचेगाव, भुसावळ आगारची. आणि ही एरंडोल यवतमाळ लॉंग रनर, जळगाव भुसावळ मलकापूर खामगाव अकोला कारंजा दारव्हा, दारव्हा आगार यवतमाळ विभाग. कल्याण न्हावी फैजपूर भुसावळ जळगाव धुळे नाशिक कल्याण, न्हावी कल्याण चालली बघा, न्हावी कल्याण भुसावळ परळी चालली बघा. तिकडे आली बघा जळगाव अकोला, जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर खामगाव अकोला, भुसावळ जळगाव अकोला आली तिकडे, जळगाव अकोला, अकोला 2 आकारची गाडी, मुक्ताईनगर मालेगाव, मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव, मुक्ताईनगर मालेगाव, मुक्ताईनगर आगारची गाडी. बाकी मधून बघू शकता तुम्ही बस स्टँड काय खराब आहे, गाय कुत्रे सगळे इथेच, सगळं पाणी पडते बघा वरतून, बोर्ड पण चालत नाही, डिस्प्ले.
आणि बघू शकता तुम्ही किती खराब आहे बस स्टँड. भुसावळ नाशिक, भुसावळ जळगाव, एरंडोल, धुळे, मालेगाव, नाशिक, भुसावळ नाशिक लागली. बघू शकता तुम्ही भुसावळ नागपूर, भुसावळ मुक्ताईनगर, मलकापूर, अकोला, अमरावती, नागपूर, भुसावळ नागपूर, भुसावळ आगारची गाडी लागली बघा. भुसावळ जामनेर, पहूर मार्गे भुसावळ जामनेर, जामनेर आगार, भुसावळ आगारची गाडी लागली बघा. मुक्ताईनगर पुणे, मुक्ताईनगर भुसावळ जामनेर, छत्रपती संभाजीनगर, नगर शिरूर पुणे, मुक्ताईनगर आगारची गाडी, मुक्ताईनगर पुणे. तुळजापूर भुसावळ, तुळजापूर भुसावळ आली बघा. धाराशिव बीड आली बघा. भुसावळ तुळजापूर, भुसावळ जामनेर, सिल्लोड, जालना, बीड, धाराशिव, तुळजापूर, भुसावळ तुळजापूर, जामनेर आगारची गाडी, भुसावळ तुळजापूर. रावेर बारामती, रावेर भुसावळ, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, दौंड बारामती, रावेर बारामती. बघू शकता रावेर आगारची गाडी, रावेर बारामती, रावेर बारामती लागली बघा. जळगाव पुसद, जळगाव भुसावळ, मुक्ताईनगर, बुलढाणा, मेहकर, पुसद, जळगाव पुसद, पुसद आगारची गाडी आहे, जळगाव पुसद लागली. बघू शकता जळगाव दर्यापूर, जळगाव भुसावळ, मुक्ताईनगर, मलकापूर, खामगाव, अकोला, दर्यापूर, दर्यापूर आगारची गाडी, अमरावती विभाग, जळगाव दर्यापूर लागली बघा गाडी. बऱ्हाणपूर छत्रपती संभाजीनगर, बऱ्हाणपूर मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर. पालघर भुसावळ, बोर्ड उलटा लावला, अजून बोर्ड नीट लावला नाही. गाडी भुसावळ पालघर आहे, भुसावळ जळगाव, एरंडोल, धुळे, पारोळा धुळे, मालेगाव, नाशिक बायपास, त्र्यंबकेश्वर, जव्हार, पालघर, पालघर आगाराची गाडी, न्यू BS6. बाकी संभाजीनगरला तुम्हाला अर्धा अर्धा एक एक तासात गाडी भेटून जाईल. भुसावळ संभाजीनगर, जामनेर पहूर, सिल्लोड, संभाजीनगर, एक एक तासाला गाडी भेटून जाईल तुम्हाला, अर्धा एक एक तासाला संभाजीनगरला. जामनेर आगारची गाडी. बाकीच्या गाड्या लागल्या आहेत. अर्नाळा पण निघते आता, भुसावळ अर्नाळा. मुक्ताईनगर पंढरपूर, मुक्ताईनगर भुसावळ, जामनेर, जालना, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, मुक्ताईनगर पंढरपूर, भुसावळ जामनेर, जालना, बीड, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, मुक्ताईनगर आगारची गाडी इकडे लागली, मुक्ताईनगर पंढरपूर.
मुक्ताईनगर पंढरपूर बस क्रमांक 2154 फलाट क्रमांक 1 वर
धन्यवाद.
तिकडे लागली मालेगाव, जळगाव बऱ्हाणपूर, जळगाव भुसावळ, रावेर बऱ्हाणपूर, सावदा रावेर बऱ्हाणपूर, रावेर पुणे, रावेर भुसावळ, जळगाव छत्रपती संभाजीनगर, नगर पुणे, रावेर आगारची गाडी रावेर पुणे, रावेर भुसावळ, जळगाव सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, नगर, शिरूर पुणे. सकाळी एक गेली आणि दुसरी गाडी नागपूरला, भुसावळ नागपूर. सकाळी एक गेली होती, ही दुसरी भुसावळ मलकापूर, अकोला, अमरावती, नागपूर, भुसावळ नागपूर. ठाणे दोन आगारची मुक्ताईनगर ठाणे, मुक्ताईनगर भुसावळ, जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, मालेगाव, नाशिक, ठाणे, ठाणे दोन आगार मुक्ताईनगर, बुलढाणा धुळे, बुलढाणा मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव, पारोळा, एरंडोल, पारोळा, धुळे, बुलढाणा धुळे, बुलढाणा मेहकर आगारची गाडी भुसावळ नागपूर चालली. इकडे शेगाव मनमाड आली आणि एकदम गर्दी झाली, चिखल आहे एवढा चालू आहे, तरी शूट चालू आहे, त्यासाठी एक लाईक नक्की करा. यावल माहूरगड आली बघा, यावल भुसावळ मुक्ताईनगर पुसद वाशिम माहूरगड, यावल माहूरगड, माहूरगड आगार, यावल आगारची गाडी ॲक्च्युली, यावल माहूरगड. शेगाव मनमाड चालली तिकडे. इथे आली बघा रावेर तुळजापूर, रावेर भुसावळ, जळगाव सिल्लोड, जालना, बीड, धाराशिव, तुळजापूर. रावेर तुळजापूर, यावल पुणे, यावल भुसावळ, जामनेर, पहूर, सिल्लोड, नगर, छत्रपती संभाजीनगर, नगर पुणे, यावल पुणे, यावल आगारची गाडी. हे वाक्य वाचा आणि खरंच हे वाक्य या बस स्टँडवर सूट होतं का, कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता तुम्ही घाण. भुसावळवाल्यांनी वाईट वाटू नका, पण जी रियालिटी ती सांगितली मी. अकोला मालेगाव, अकोला खामगाव, अकोला बाळापूर, खामगाव, मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, मालेगाव, अकोला मालेगाव, मालेगाव आगार. शेगाव ठाणे, शेगाव खामगाव, मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, मालेगाव, नाशिक, ठाणे, भिवंडी आगारची गाडी. शेगाव ठाणे, भिवंडी आगारची गाडी, ठाणे विभाग, शेगाव ठाणे. धुळे बऱ्हाणपूर आली बघा आणि बोर्ड बघा कसा आहे गाडीचा. धुळे बऱ्हाणपूर, धुळे पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, रावेर, बऱ्हाणपूर. बोर्ड एकदम असे. जळगाव आगारची गाडी.
चिखली नाशिक, चिखली बुलढाणा मलकापूर जळगाव धुळे नाशिक, चिखली नाशिक, चिखली बुलढाणा मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ धुळे भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक, चिखली नाशिक, चिखली आगारची गाडी आली बघा इकडे. पाचोरा बऱ्हाणपूर, पाचोरा जळगाव भुसावळ फैजपूर सावदा रावेर बऱ्हाणपूर, रावेर आगारची गाडी आहे. पाचोरा बऱ्हाणपूर, अमळनेर नागपूर, अमळनेर जळगाव खानदेश भुसावळ मलकापूर अकोला अमरावती नागपूर, अमळनेर नागपूर, अमळनेर आगारची गाडी जळगाव विभाग, अमळनेर नागपूर. हे बघून बरं वाटलं, इथे साफसफाई चालू आहे बस स्टँडवर. आणि ती बस होती ती अकोला नाशिक पहिले बघून घ्या. अकोला खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक. ही आहे ती भुसावळ आपलं अमळनेर नागपूर नव्हती, अमळनेर अकोला होती. बोर्ड होता अमळनेर नागपूरचा, अमळनेर अकोला. चला या गाडीची कमी होती, ही पण आली. धुळे नागपूर, धुळे जळगाव, धुळे पारोळा एरंडोल जळगाव भुसावळ मुक्ताईनगर खामगाव अकोला अमरावती नागपूर धुळे नागपूर, गणेशपेठ आगारची गाडी. जळगाव माहूरगड चालली बघा. जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर बुलढाणा मेहकर वाया माहूरगड चिखली, जळगाव माहूरगड. तर आलेली बघा सुरत गाडी, भुसावळ सुरत, भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे साक्री नवापूर सुरत, आंतरराज्यीय मार्ग भुसावळ आगारचा, भुसावळ सुरत. ही गाडी भुसावळ नागपूर सकाळपासून भुसावळ आगारची, भुसावळ मलकापूर अकोला अमरावती नागपूर. तिसरी गाडी भुसावळ नागपूर. कल्याण आली बघा, रावेर कल्याण, रावेर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक कल्याण, रावेर कल्याण, रावेर आगारची गाडी. गर्दी बघू शकता गाडीला, रावेर कल्याण. शेगाव शिर्डी गाडी बघू शकता, शेगाव शिर्डी, शेगाव खामगाव मलकापूर भुसावळ जळगाव खानदेश मालेगाव मनमाड शिर्डी, शेगाव शिर्डी. तर इथे आलेली बघा छत्रपती संभाजीनगर यावल, छत्रपती संभाजीनगर सिल्लोड पहूर जामनेर भुसावळ यावल, छत्रपती संभाजीनगर यावल, यावल आगारची गाडी जळगाव विभाग. धारणी जामनेर आली बघा, धारणी जामनेर, धारणी बऱ्हाणपूर रावेर भुसावळ जामनेर, जामनेर आगारची गाडी धारणी जामनेर. अहमदाबाद भुसावळ आली रात्राने, बडोदा नवापूर धुळे मार्गे अहमदाबाद भुसावळ. इकडे बऱ्हाणपूर नाशिक आली, बऱ्हाणपूर रावेर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक, बऱ्हाणपूर नाशिक, रावेर आगारची गाडी. चिखली जळगाव, चिखली मलकापूर भुसावळ जळगाव, चिखली जळगाव बुलढाणा आगारची गाडी.
बाकी यावलसाठी तुम्हाला अर्धा अर्धा तासात बस भेटून जाईल भुसावळवरून. लागली चिखली जळगाव, चिखली मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव. बघू शकता Bhusawal Bus Stand सकाळी 10 वाजताचे दृश्य. Local route Raver Bhusawal, Raver Bhusawal सर्व थांबले. बघू शकता किती गर्दी आहे रावेरसाठी, फुल गर्दी रावेरसाठी. सीटर स्लीपर आली बघा छत्रपती संभाजीनगर भुसावळ, संभाजीनगर भुसावळ, सिल्लोड अजिंठा पहुर जामनेर भुसावळ. सीटर स्लीपर खाली गाडी पूर्ण. शेगाव धुळे आली बघा. शेगाव मुक्ताईनगर, खामगाव मुक्ताईनगर भुसावळ, जळगाव एरंडोल पारोळा धुळे, धुळे आगारची शेगाव धुळे फुल पॅक आहे गाडी. शेगाव धुळे. मुक्ताईनगर नांदुरीगड, मुक्ताईनगर भुसावळ, जळगाव धुळे मालेगाव नांदुरीगड, मुक्ताईनगर नांदुरीगड, मुक्ताईनगर आगारची गाडी. धुळे यवतमाळ आली आहे. दारव्हा आगारची धुळे एरंडोल, धुळे पारोळा एरंडोल जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर खामगाव अकोला मूर्तिजापूर कारंजा लाड यवतमाळ, धुळे यवतमाळ दारव्हा आगारची फुल गाडीला गर्दी. खामगाव सप्तशृंगीगड, खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ, जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव सप्तशृंगीगड, खामगाव सप्तशृंगीगड. आणि इकडून आली बघा नागपूर भुसावळ, चौथी गाडी आता नागपूरला भुसावळवरून. नागपूर भुसावळ सप्तशृंगीगड, खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव कळवण सप्तशृंगीगड, खामगाव आगारची गाडी. रावेर शहापूर आली आहे. रावेर शहापूर, रावेर सावदा भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक शहापूर, रावेर शहापूर, शहापूर आगारची गाडी फुल पॅक आहे गाडी पण ही पण. Raver Shahapur BS6 new. Bhusawal Shirdi, Bhusawal Dhule Malegaon Manmad Shirdi, Bhusawal Shirdi, शिर्डीला गाडी. भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव मनमाड कोपरगाव शिर्डी, Bhusawal Shirdi.
Chikhli Nashik आली, तिकडे नवापूर भुसावळ आणि तिकडे चाळीसगाव अमरावती, अमरावती चाळीसगाव दोघं आलेलं आहे. दाखवतो तुम्हाला. ही बघून घ्या, चिखली नाशिक, चिखली बुलढाणा, मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, मालेगाव, नाशिक. चाळीसगाव अमरावती आली, चाळीसगाव अमरावती, चाळीसगाव पाचोरा, जळगाव, मुक्ताईनगर, जळगाव भुसावळ, मुक्ताईनगर, शेगाव, दर्यापूर, अकोट, अमरावती, चाळीसगाव अमरावती, चाळीसगाव आगारची. आणि तिकडे आली अमरावती चाळीसगाव. अमरावती चाळीसगाव, अमरावती शेगाव, जळगाव चाळीसगाव, चाळीसगाव आगारची गाडी. ते नाशिक चिखली आणि नवापूर भुसावळ, नवापूर साक्री धुळे, पारोळा एरंडोल, जळगाव भुसावळ,
बस क्रमांक
एरंडोल नवापूर भुसावळ. रावेर ठाणे आली बघा. रावेर भुसावळ, जळगाव एरंडोल, पारोळा धुळे, मालेगाव नाशिक, ठाणे, रावेर ठाणे, रावेर आगारची गाडी. ठाणे 2 आगारची गाडी ती. आणि ते मुक्ताईनगर नाशिक लागली. मुक्ताईनगर भुसावळ, जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, मालेगाव, नाशिक, मुक्ताईनगर नाशिक. अकोला शिंदखेडा, अकोला खामगाव, मलकापूर, चोपडा, भुसावळ, शिंदखेडा, अकोला शिंदखेडा, अकोला मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ, चोपडा, शिंदखेडा, शिंदखेडा आगारची गाडी. ही गाडी बघू शकता, नवापूर भुसावळ, नवापूर सॉरी भुसावळवरून चालली नवापूरला, भुसावळ, जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, साक्री, नवापूर, भुसावळ, नवापूर. बाकी Bhusawal Bus Stand Collection आपण इथे हे करतो एंड. कसा वाटलं तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. अजून कोणते कोणते बस स्टँड कव्हर करायचे ते पण सांगा, भविष्यात आपण ते पण करू. बाकी या व्हिडिओमध्ये एवढंच. हां, हे बस स्टँडचं काम नीट व्हायला पाहिजे तेवढंच ही गोष्ट आहे. दुसरं बस स्टँड दिलं आहे भुसावळाला, पण इथं डांबर बिंबर टाकून नीट करायला पाहिजे होतं. बाकी काही नाही, भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी thank you, God bless you all. This is Yash Jain signing off from Bhusawal.